फलटणमध्ये तीन दिवस झालं जी घटना घडतीये त्याच्यातली एक मोठी update समोर आली आहे. फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी मुख्य संशयित आरोपी गोपाळ बदने हा पोलिसांना शरण आलाय. यातला दुसरा आरोपी प्रशांत बनकरला अठ्ठावीस ऑक्टोबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आत्महत्येपूर्वी डॉक्टरने लिहिलेल्या नोटमध्ये या दोन व्यक्तींची नावं होती. बदनेला आज कोर्टात हजर केलं जाणार आहे. दरम्यान या प्रकरणावरून राजकारणही चांगलंच तापलंय. एकीकडे विरोधकांनी हे प्रकरण लावून धरल्यानं सत्ताधाऱ्यांकडून डॅमेज कंट्रोलचा प्रयत्न करण्यात येतोय. आज भाजपच्या मंत्री पंकजा मुंडे आणि नेते सुरेश धस यांनी पीडित डॉक्टर महिलेच्या कुटुंबियांची भेट घेतली आणि आरोपीवर कठोर कारवाई होईल असं आश्वासन दिलं. तर दुसरीकडे काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदेंनीही कुटुंबियांची भेट घेतली.
जे दोषी आहेत तेच तपास करतायत आणि ह्याच्यावरून आढळतंय ते बरेच पुरावे दाब दाबण्याची शक्यता आहे आणि जे आपल्याला दिसतंय, कारण का पी एम रिपोर्ट अजून मिळाला नाही आहे, जे खरं दोषी आहेत त्यांना अरेस्ट झालं नाही आहे, सी डी आर चेक केले गेले नाही आहेत. ते गेल्यावर त्यांना कळलं की हातावर तिने ते लिहिलेलं, नाही तर ते पण ते पुसून टाकण्याची पण शक्यता होती. सी तिची जी सुसाईड नोट होती ती मीडियामुळे खरं तर ती बाहेर आली. तर अनेक अजून खूप पुरावे असतील, पण त्याच्यावर आम्ही शंका व्यक्त करतो आणि म्हणून लवकरात लवकर वेळ घालवला, पुरावे नष्ट केल्यावर एस आय टी स्थापन करून उपयोग नाही, म्हणून लवकरात लवकर ती एस आय टी झाली पाहिजे आणि कोणाला वाचवण्याचा प्रयत्न जर करत असेल सरकार तर ते अजिबात करू नये आणि ट्रान्सपेरंट चौकशी झाली पाहिजे.
दरम्यान या प्रकरणावरून राजकारणही तापलेलं दिसून येतंय. ठाकरेंचे खासदार संजय राऊत यांनी या प्रकरणावरून मुख्यमंत्री फडणवीसांवर जोरदार निशाणा साधलाय.
काल महाराष्ट्रात दोन महत्त्वाच्या गंभीर स्वरूपाच्या गुन्हेगारी स्वरूपाच्या घटना घडल्या आणि महाराष्ट्रामध्ये पोलीस व्यवस्था आणि कायद्याचा कसा बोजवारा उडाला आहे, भय कसं नष्ट झालंय कायद्याविषयी आणि कशी अनागोंदी माजलेली आहे हे स्पष्ट झालं. devendra fadnavis यांच्याकडे गृह खातं आल्यापासून त्यांचं लक्ष गृह खातं, कायदा सुव्यवस्था, महिला सुरक्षा याच्याकडे नसून पूर्ण राजकारण, तेही विरोधी पक्षाच्या विरोधामध्ये काय कारस्थाना करता येईल आणि त्यासाठी पोलीस यंत्रणेचा कसा वापर करता येईल यातच त्याने संपूर्ण पोलीस खातं अडकवून ठेवल्यामुळे काल आपण दोन घटना पाहिल्या. फलटणमध्ये सरकारी रुग्णालयातल्या एका महिला डॉक्टरनं आत्महत्या केली, तिला आत्महत्या करावी लागली, तिला आत्महत्येस प्रवृत्त केलं आणि ते करणारे गुन्हेगार जे आहेत ते पोलीस खात्यातले आहेत.
दुसरी घटना मुंबईच्या रस्त्यावर घडली. एका मुलीवर, युवतीवर सपासप वार करून तिची हत्या केली. ठीक आहे, हल्लेखोराने आत्महत्या केली हा पुढला प्रश्न, पण मुंबईच्या रस्त्यावर सपासप वार करून एका मुलीची हत्या झाली. अशा घटना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये सातत्यानं घडताना दिसत आहेत. सातत्यानं मधल्या काळामध्ये वसईत घडल्या, मराठवाड्यात घडल्या आणि अत्यंत असंवेदनशील पद्धतीनं गृह खात्याचा कारभार सुरू आहे.
दरम्यान सत्ताधारी नेत्यांनी काय म्हटलंय तेही पाहूयात.
विषयाची मी माहिती घेतली आहे. इथे त्यांचे चुलत भाऊ होते, त्यांनी तेही डॉक्टर आहे, मला त्यांनी डिटेल माहिती दिलेली आहे. आणि माझ्या हातात काही जुन्या तिच्या कंप्लेंट्स आहेत. ती एक डॉक्टर मुलगी होती, शेती करून मजुरी करून खाणारी. तिच्या आई वडिलांची काही परिस्थिती नाही मुलीला डॉक्टर करायची, पण ती हुशार होती, ती डॉक्टर झाली. आणि तिथल्या सिस्टीमच्या विषयामध्ये ती वेळोवेळी विषय मांडत होती. अन्याय होतोय, हे चूक होते, हे ती लेखी सांगत होती, म्हणजे ती निर्भीड पण होती. तर अशा मुलीवर ही वेळ का आली असावी आणि त्यामध्ये कोण जबाबदार आहे, तिच्यावर ही वेळ आणण्यामध्ये किंवा आणखी काय घडलंय याची चौकशी डिटेल झाली पाहिजे, फास्ट झाली पाहिजे, हा आग्रह माझा असेल. मी स्वतः मुख्यमंत्र्यांना मंगळवारी भेटणार आहे आणि मी त्यांना या विषयामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून यांची चौकशी लावावी आणि या कारण याच्यामध्ये तिने जे कंप्लेंट केल्या आहेत, नावं दिलेत, त्याच्यात पोलीस प्रशासनातील नाव आहे, त्याच्यामध्ये तिच्या फील्डमध्ये काम करणारे वरिष्ठ डॉक्टरांचे नाव आहे आणि या तक्रार जुन्या आहेत काही. तर या सगळ्याचा विचार करताना एक क्लास वन डॉक्टर ऑफिसर आत्महत्या करते, हातावर तिच्या नोट सापडते आणि ती दुसऱ्या अधिकाऱ्यांच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचं नाव घेत आहे, हा गंभीर विषय आहे. मी स्वतः आदरणीय devendra fadnavis यांना भेटणार आहे, बोलणार आहे. वरिष्ठ अधिकाऱ्याकडनं निपक्षपातीपणे याची चौकशी झाली पाहिजे. कोणालाही पाठीशी घालतंय असं जराही परिवाराला आणि लोकांना वाटलं नाही पाहिजे, असा आग्रह मी धरणार आहे आणि पूर्णपणे संपदाला न्याय मिळेपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही.
आमचे इथलं आल्याच्या नंतर लक्षात आलं आहे की कुटुंबियाला अजून काही सप्लिमेंटरी म्हणजे पुरवणी जबाब त्या ठिकाणी द्यायचे आहेत. तर त्या मला वाटतं सातारच्या पोलिसांनी तिकडे बोलू नये, त्याच्याऐवजी पोलिसांनी इकडे येऊन त्यांचे जबाब घ्यावेत आणि जबाब घेतल्याच्या नंतर मग, परंतु आग्रही मागणी आमची ही आहे की एस आय टी याच्यामध्ये झाली पाहिजे आणि आमच्या मुलीला न्याय त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. आमचं लेकरू इथून एवढं शिकून आणि झिरो कसल्याही प्रकारचा एक रुपयाचं डोनेशन न लागता तिचा मेरिटवरती नंबर लागलेला आहे आणि मेरिटवरती पास होऊन ते लेकरू तिकडं गेलेलं आहे, नोकरी करतं आहे. आणि नोकरी करीत असताना तुम्ही जर अशा पद्धतीने प्रेशराईज करून एखाद्या मुलीच्या मृत्यूला जबाबदार होत असतील तर याच्यामध्ये तीनशे सहा कलम लागेल हे आम्हाला माहिती आहे. परंतु पुरवणी जबाबामध्ये किंवा तपासामध्ये जर वेगळ्या काही बाबी त्या ठिकाणी दर निदर्शनास आली तर आणखी गंभीरसुद्धा गुन्हा याच्यामध्ये कलम लागावेत अशा प्रकारची अपेक्षा कुटुंबियांची आहे आणि माझीसुद्धा त्या ठिकाणी राहणार.